आणि खूप वजनाला पण आहे. हे बघा. कशा आहेत मित्रांनो, तुमच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो वेलुकला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. चला तर जाऊ. आणि मस्त निसर्ग आहे, खूप भारी वाटते. तुम्हाला दाखवते कोण कोण आले. बाबा आले, दीदी आले, हर्षबाई आले, नीना आले आणि चिन्ह आले. एकदम जंगल सारखं आहे. इकडे कधी कधी बिबट्याचं दर्शन पण होतं आणि ते मोर पण खूप असतात. तर आता आम्ही गावात पोहोचलेलो आहे आणि असे ते सुंदर सगळे गाव आहे. असं दूर पण आलं. त्या गावात खूप जणांची गुरं आहेत. पोचलोय घराजवळ. चला तर आता घरात जाऊन ना बघू, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. आणि अशी गुरांना चढायला सोडलंय. चला ती काकांच्या घरात चाललंय आणि मस्त अशी गाणी लावलेली आहेत. चला तर मित्रांनो, चला आता गावाकडचं सुंदर तुम्हाला घर दाखवते. चला तर इथे बाप्पाचं डेकोरेशन केलं आहे आणि इथे छोटासा हॉल आहे आणि इकडे असा खूप असा मोठा हॉल आहे. हा हॉल बघा किती मोठा आहे. कारण पूर्वीच्या काळी इथं धान्य शेती करायची, भात बाजरी इथेच ठेवायची. आता शेती कमी झाली म्हणून आता इथं मोठा हॉल दिसतोय. तर तुम्हाला गोठा दाखवते. पूर्वीच्या काळी इथं खूप अशी गुरं असायची, आता गुरं नाही तर इथे चूल केलेली आहे आणि चुलीसाठी लाकडं ठेवल्यात. आणि टोपली बघता किती मोठी आहे आणि शेणाने सारवलेली टोपली ही अशासाठी आहे, शेतावरून काय वस्तू आणायची असेल किंवा छोटे छोटे लाकडाचे तुकडे आणायचे असतील. हे बघा.
आणि खूप वजनाला पण आहे. हे बघा, पावसाचं झालं काय लाकडं आम्ही घरातच ठेवतो आणि हे म्हणून त्याला दांड बोलतात. आणि ह्या दांडावर लाकडं जमून ठेवतो, कारण ते पावसात भिजवू नको. आणि हे बघा, असे ते लाकडांचं दांड बनवतात. यांच्याकडे एक लहान बाल यांच्या झोलीत बापा बसले. ते बघा लहान पडायला सुरुवात झाली आणि इथे बघा असं लाकडांचं कंपाऊंड केलेलं आहे मस्तपैकी. आणि कंपाऊंडच्या साईडला त्या घराकडे जायला असं दगडांची पायऱ्या केल्यात आणि तो घर दिसतोय, तो बंद आहे, पण दोन माळांचं किती छान वाटतंय. आणि आमची नानी, मी नानीला भेटायला पहिल्यांदा इकडे आलेले आहे ना. तिने आता सगळे नाश्ता करायला लागले, नाश्ता करून झालं का आम्ही घरी जाऊ.
जोडीत बस. हा, बस बस बस. ए बाबूला एक डिश मध्ये आण बारीक.
बघ त्याला तुला आवडलं पण नाही.
साखर पाहिजे.
साखर पाहिजे तिला कोणता?
पोरगा बसला जोळीत.
मी सांगू का, किती वर्षातून झोलीत बसले म्हणजे घेऊन जाऊ तुझी झोली आम्ही.
दीपक काकाची त्या सेम आहे. दीपक काकाची आहे. तिकडे बघ. सुट्ट्या लागल्या काय रे? तरी पण आली नाही.
निघतोय, नाश्ता केलेला आहे, जातो आता घरी.
चिनू, बसून घे. महिला बसव बघ मला बसून.
बाय.